साहेब मला म्हणाले की ज्या अहिल्यादेवींनी मंदिरं बांधली त्यावेळेला कुठलाही दर्गा त्यांनी तोडला नाही, किंवा काशी विश्वनाथाचं सुद्धा मंदिर ज्यावेळेला बांधलं त्यावेळेला शेजारची ज्ञानवापी मस्जिद त्यांनी तोडली नाही, त्यांनी काशी विश्वनाथाचं मंदिर शेजारी बांधलं.
हम्म, हम्म.
ज्या अहिल्यादेवींनी सगळ्या समाजांना एकत्र घेऊन जाण्याचं काम केलं, धर्मांना एकत्र घेऊन जाण्याचं काम केलं, त्याच्या नावाला विरोध असण्याचं काहीच कारण नाही.
हम्म, हम्म.
आणि अशा पद्धतीनं नाम बदलण्याचं ना मुस्लिम समाजाची डिमांड आहे ना माझी कुठली इच्छा आहे. लोकांच्या मनामध्ये जर इच्छा असेल आणि आमच्या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी जर मला तिथं जावं लागणार असेल तर निश्चितपणे मी ते करेन.
हम्म. दुसरा प्रश्न राम शिंदे संदर्भात येतो की ते अ, अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज स्वतःला बनवून घेतात.
हो,
आता तुम्ही होळकरांचे वंशज आहेत, मी तुम्हाला थेट विचारतो, राम शिंदे हे अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज आहेत का?
मला आता तुम्हाला एक उलटा प्रश्न विचारायचा आहे या बाबतीमध्ये.
हम्म, हम्म.
जिजाऊ मासाहेब या जाधवराव घराण्यातून होत्या, बरोबर?
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंचे वंशज कोण? जिजाऊंचं लग्न कुठल्या कुळात झालं?
भोसले.
भोसले कुळात झालं ना. मग आपल्या भारतामध्ये काय परंपरा आहे की वडिलांच्या लाईनमध्ये जो वंश चालतो त्याला वंशज मानलं जातं, म्हणजे नवऱ्याच्या लाईनमध्ये असेल किंवा वडिलांच्या लाईनमध्ये असेल.
हम्म, हम्म.
जाधवराव छत्रपतींचे किंवा जिजाऊंचे वंशज होतील का?
हम्म, हम्म.
ते माहेरकडचेत ना, पण माहेरचे वंशज म्हणजे कोण?
हम्म, हम्म.
तर ते जाधवरावांचे वंशज आहेत, ते जिजाऊंचे वंशज नाही आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तसंच अहिल्यादेवींच्या बाबतीमध्ये अहिल्यादेवींचं लग्न झालं होळकर घराण्यामध्ये, त्यामुळे अहिल्यादेवींचे जे वंशज आहेत ते होळकर आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
शिंदे घराणं जे आहे ते मानकोजी शिंदे पाटलांचे ते वंशज आहेत.
बरं, पण आहेत शिंदेच्या.
अहिल्यादेवींचे जे वडील आहेत ते मानकोजी शिंदे पाटलांचे ते वंशज आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता ते वंशज आहेत की नाही, ते एक आदरणीय नेते आहेत, आमच्या समाजातले आहेत, मी त्यांच्याबद्दल वैयक्तिक काय इथं बोलणार नाही, पण ते वंशज आहेत की नाही ते आपण त्यांना, माझ्या मते आपण मुलाखत घेतलेली त्यावेळेला आपण त्यांना विचारलं असेल, ते जास्त आपल्याला बेटर त्याच्यावर बोलू शकतील.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता तिकडचाच विषय निघाला, अहमदनगर, अहिल्यानगर.
ते बोलत असताना म्हणतात की मी सालगड्याचा मुलगा आहे त्यांच्या भाषणामधून, त्यामुळे आता सत्य परिस्थिती जी आहे ते ते सांगतील.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहे, त्यामुळे मी फारसं काय त्याच्यावर बोलणार नाही.
आता अहमदनगरचं जेव्हा नामांतर केलं, अहिल्यानगर झालं, त्यानंतर तुमचे नेते आत्ताचे पवार साहेबांची एक क्लिप व्हायरल झाली, ते तुम्हाला पटते का?
कुठली क्लिप व्हायरल झाली?
ते आपण जे नामांतरण झालं त्याच्या संदर्भात परत विचार करू, अशा संदर्भाची ती एक क्लिप होती.
कसं आहे, हा विषय ज्या वेळेला झाला त्यावेळेला मला आठवते चांगलं, मी साहेबांच्या बरोबर होतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आम्ही कर्जतहून खर्ड्याच्या किल्ल्याच्या भूमिपूजनासाठी चाललेलो होतो.
हम्म, हम्म.
आणि जामखेडमध्ये आम्हाला काही लोकांनी गाडी साहेबांची थांबवली. मी स्वतः साहेबांच्या गाडीतच साहेबांच्या शेजारी बसलेलो होतो आणि तिथं लोकांनी, मुस्लिम समाजाची काही लोकं आली आणि त्यांनी साहेबांचं स्वागत केलं आणि ते थांबलेले होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर काही विशेष एक तीन चार तरुण तिकडून जाणून बुजून कॅमेरा चालू करून आले, मुस्लिम समाजातलेच.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांचा हेतू काय होता हे क्लिअरली मी स्वतः गाडीतून पाहत होतो, माझ्या लक्षात आलं. आणि त्यांनी जोरजोरात तिथं घोषणा द्यायला सुरू केल्या की आम्हाला अहिल्यानगर नको, आम्हाला अहमदनगर पाहिजे.
हम्म.
आणि तेवढंच त्या कुणीतरी त्यांच्यातल्याच एका माणसानं ते शूट केलं आणि ते माझ्या मते लोकशाही चॅनलला दाखवलं गेलं. मी लोकशाहीच्या पत्रकाराला विचारलं की बाबा तुझ्याकडे ह्याचा काय पुरावा आहे, तू कसं दाखवलं?
हम्म, हम्म.
तर त्यांनी मला हे सांगितलं की हा राजे मॉर्फ्ड व्हिडिओ आहे, हा आमचा व्हिडिओ नाही आणि आम्ही त्याच्यावर लीगल कारवाई करू.
हम्म, हम्म.
पवार साहेब त्या ठिकाणी कुठंही असं बोलले नाहीत की आम्ही अहिल्यानगरचं पुन्हा अहमदनगर करू.
हम्म, हम्म.
उलट साहेबांचं परत आम्ही गाडीत बसल्यानंतर हीच चर्चा झाली. साहेब मला म्हणाले की ज्या अहिल्यादेवींनी मंदिरं बांधली त्यावेळेला कुठलाही दर्गा त्यांनी तोडला नाही, किंवा काशी विश्वनाथाचं सुद्धा मंदिर ज्यावेळेला बांधलं त्यावेळेला शेजारची ज्ञानवापी मस्जिद त्यांनी तोडली नाही, त्यांनी काशी विश्वनाथाचं मंदिर शेजारी बांधलं.
हम्म, हम्म.
ज्या अहिल्यादेवींनी सगळं समाजांना एकत्र घेऊन जाण्याचं काम केलं, धर्मांना एकत्र घेऊन जाण्याचं काम केलं, त्याच्या नावाला विरोध असण्याचं काहीच कारण नाही.
हम्म, हम्म.
आणि अशा पद्धतीनं नाम बदलण्याचं ना मुस्लिम समाजाची डिमांड आहे ना माझी कुठली इच्छा आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे हे सगळं प्रपोगेंडा आहे, हा चालवला जातो. त्यामुळे ह्याच्याकडे फारसं काही लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटत नाही.
शेवटचा प्रश्न, होळकरांच्या जागेवर असलेलं भारताचं संसद भवन, लोकसभागृह, लोकसभा, या लोकसभेमध्ये होळकरांचाच वंशज कधी जाणार आहे?
लोकांच्या मनामध्ये जर इच्छा असेल आणि आमच्या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी जर मला तिथं जावं लागणार असेल तर निश्चितपणे मी ते करेन.
हम्म.
आणि समाज म्हणून फक्त नाही तर आमच्या घराण्याने किंवा कुठल्याच घराण्याने नेहमीच सगळ्यांना सोबत घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला आणि प्रामाणिकपणे माझ्या हातून जर काही चांगलं होणार असेल तर निश्चित तिथेही जाईन, काही अडचण नाही.